नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण आहोत गिरगावमध्ये. गणेशोत्सव पाहावा तर मुंबईचा पाहावा, कारण की मुंबईमध्येच अनेक मानाचे गणपती आहेत. तशाच एक मानाच्या गणपतीला आज आपण भेट देणार आहोत. एकंदरीत जर पाहिलं तर गणेश उत्सव अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपलेला आहे, परंतु त्याआधीच आपण या बाप्पाला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. एकंदरीत बाप्पाचं मुखदर्शन आपण या संपूर्ण व्यापक स्वरूपाचं पाहतो आहोत. Girgaon Cha Maharaja हा ह्या ठिकाणी घडलेला आहे. ह्या संपूर्ण महाराजाला घडवण्याचं काम गिरगावच्या महाराजाच्या संपूर्ण मंडळाच्या माध्यमातून केलं गेलं आहे. आणि एकंदरीत ह्या संपूर्ण गणपतीचं वैशिष्ट्य असं आहे की हा संपूर्ण गणपती ही एवढी मोठी व्यापक मूर्ती, एवढं मोठं स्वरूप या मूर्तीचं आहे. आणि हे संपूर्ण मूर्ती ही जी आहे ती शाडूच्या मातीने बनवलेली आहे. हा संपूर्ण बाप्पा इको फ्रेंडली असतो आणि गेल्या अनेक वर्षांपासून, म्हणजे जेव्हा या मंडळाची स्थापना झाली तेव्हापासून हा बाप्पा आणि ह्या मंडळाचा बाप्पा अशाच पद्धतीने इको फ्रेंडली पद्धतीने बनवला जातो. सुंदर असा देखावा देखील या संपूर्ण मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील या संपूर्ण गणेशोत्सवाला आपण जर पाहिलं तर एकंदरीत साजरा करण्यासाठी एक सुंदर असं स्वरूप देण्यासाठी हे मंडळ जे आहे ते नामांकित मंडळ आहे गिरगावच्या महाराजाचं. आणि आज आपण याच संपूर्ण मंडळाला भेट देणार आहोत. यांचे अध्यक्ष असतील, मूर्तिकार असतील, यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. गिरगावच्या महाराजाचे अध्यक्ष बाळा अहिरेकर आपल्यासोबत आहेत. गेल्या 25 वर्षांपासून त्यांच्या अध्यक्षतेखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण मंडळ जो येतो दरवर्षीप्रमाणे सार्वजनिक गणेश उत्सव जो येतो मोठ्या उत्साहात साजरा करतो. यंदाचं व्यापक स्वरूप आहे, वेगळं स्वरूप आहे. काय सांगाल यंदाच्या वर्षीच्या बाप्पाबद्दल?
यंदाचं व्यापक स्वरूप तर आहे, पण अतिव्यापक आहे. कारण ह्या वर्षी आमचा बाप्पा दरवर्षीपेक्षा आहे आणि त्याचं वजनसुद्धा 8000 ते 8500 किलोमध्ये झालं आहे. आणि ह्या वर्षीची आमची जी थीम आहे, म्हणजे ह्यापूर्वी आम्ही 21 वर्ष एक हे लावलेलं विषय राबवलेला भारतीय संस्कृती आणि तिचा विस्तार, म्हणजे 21 देशातील देश विदेशातील मूर्त्यांचं दर्शन आम्ही इथे घडवलं. जसं काय तिबेट, जावा, श्रीलंका, कंबोडिया अशा वेगवेगळ्या प्रकारच्या, जपान तिकडच्या मूर्त्या आम्ही इथे घडवलेल्या आहेत. त्यानंतर आम्ही महाराष्ट्रातील काही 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 मूर्त्या घडवल्या, म्हणजे जसं हेदवीचा गणपती असेल, वाईचा ढोल्या गणपती असून ते असे बरेचसे गणपती इथे घडवले. आणि ह्या वर्षी आम्ही तर जे स्वरूप आहे हे जगन्नाथपुरीचं, ओडिसामधील जगन्नाथपुरीचं प्रभू जगन्नाथांचं आम्ही इथे हुबेहूब स्वरूप घडवलं. आणि
नक्कीच, म्हणजे पाहिलं जर मूर्तीला तर अशी बलाढ्य मूर्ती पाहायला मिळते. त्यानंतर बाप्पाचं दर्शन होतंच सर्वप्रथम, परंतु छोटे छोटे एलिमेंट्स तुम्ही मूर्तीमध्ये ॲड केलेत, कान असतील, डोळे असतील, त्याच्यामध्ये पाहिल्यावरती थेट जगन्नाथपुरी म्हणजे जगन्नाथ महाराजांचं दर्शन होतंय त्यामध्ये. ही संकल्पना एकंदरीत यावर्षी मंडळाची कशी ठरली?
नाही, संकल्पना म्हणजे आमच्या कार्यकर्ते आहेत, कार्यकर्त्यांच्या म्हणजे आम्ही आमचं कसं असतं, कार्यकर्त्यांना आम्ही विचारून किंवा कार्यकर्ते वर्षभर ते शोधत असतात की काय करायचं, कुठची माहिती नुसतं मूर्ती बनवणं अर्थ नाही, तर माहितीच्या आधारे ती आम्ही मूर्ती हे करत असतो. आमचा कार्यकर्ता आहे समीर इसवलकर म्हणून, तो त्याची एक संकल्पना आहे, त्याच्याबरोबर बरेच लोकांची आहे की त्याची त्याची तो पण याच्यामध्ये आमची एक टीम आहे, जसं डिझायनिंग टीम आहे त्या किंवा एक असं फायनान्स टीम, एक टीमवर्क आहे. कारण का एका एकटा माझ्या एकट्याचं काम नाही किंवा कोणाचं नाही.
परंतु फार कमी लोकांना पाहायला मिळतं, फार कमी गणेश भक्तांना पाहायला मिळतं की आपल्या डोळ्यासमोर आपला बाप्पा आकार घेतोय, ते तुम्हाला पाहायला मिळालं. आणि एकंदरीत या वर्षीचा जो तुमचा थीम होता म्हणजे जगन्नाथ महाराजांचं दर्शन हे बाप्पाच्या रूपामध्ये देखील देण्यात यावं. जेव्हा हे घडत होता बाप्पा म्हणजे घडला जात होता, तेव्हा घडवत असताना आपण पाहत होतात, वाटत होतं का म्हणजे एवढी व्यापक मूर्ती होईल आणि एवढी आकर्षक मूर्ती होईल?
नाही, नक्कीच. कारण का काय झालं, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जसं तुम्ही मगाशी बोलला जगन्नाथ पुरीचं, खरोखर तुम्ही बघाल ना जगन्नाथपुरीचं नुसतं जगन्नाथ गणपतीच आहे, त्याच्या एका कानामध्ये प्रभू बलराम आहे आणि एका कानामध्ये प्रभू माता सुभद्रा आहे आणि मध्ये सोंडेवर श्रीकृष्ण आहे. म्हणजे मूर्तिकारांनी जे जसं राजन वेदक आहेत त्यांनी पूर्णपणे तसा अभ्यास करून ते, आणि ते सध्या अभ्यास आहेत, ते काय बरेच मोठे मोठे कामं करतात मोठ्या मोठ्या लोकांबरोबर, त्यांनी पण त्यांच्या हाताखाली जी मुलं काम केलेत त्यांनी सुद्धा. आणि म्हणून तुम्ही मगाशी मला विचारलं शाडूच्या मातीची का, तर ती जी आवड निर्माण झाली शाडूच्या मातीची आणि लोकांना आमच्या डोळ्यासमोर आम्ही बघितलं, याच्या अगोदरच्या मूर्ती आम्ही बघितलं आणि त्यावेळेला असं वाटत होतं की एवढी अवाढव्य आणि अशी बलाढ्य मूर्ती होईल.
नाही, पण शाडूच्या मातीचं आकर्षण असणं हे चुकीचं नाही माझं म्हणणं आहे, परंतु एवढं म्हणजे 8,000 टन म्हणजे आता हे अति झालं हो. म्हणजे आता हा जेव्हा बाप्पा आपण विसर्जनाला नेता म्हणजे एक वेगळी आवड असते, मान्य करतो आपल्या मंडळाची आवड असेल, परंतु दरवर्षी म्हणजे गेल्या आता आपल्याला आपल्या मंडळाला किती वर्ष झाली हे सांगाल?
यावेळेला आमचं 94 वर्ष आहे. आणि
94 वर्ष तुम्ही इको फ्रेंडलीच बाप्पा बनवताय आणि या वर्षी तर एवढं व्यापक स्वरूप आहे, त्यामुळे मी तुम्हाला हा प्रश्न विचारला की
आमचं नाही व्यापक कसं आहे, मूर्ती ही कंप्लीट हाताने बनवतात आणि कुठचाही याचा साचा नाही, कुठची डाय नाही, त्यामुळे जसं हाताने बनवतात तर त्यावेळेला का त्याला कसं ते मोजमाप ठरत नाही. जसं तो गणपती रचत जातात मूर्तिकार तसं तो हळूहळू हळूहळू ते आम्हाला काही हौस नाही की आणि आम्हाला कशी इच्छा नाही की जरा आमची काय असं हे नाही की बाबा जास्तीत जास्त जर कॉम्पिटिशन नाही. पहिली गोष्ट, ही मूर्ती आपोआप घडत जाते. याच्या अगोदर 2 वर्षापूर्वीची मूर्ती होती ती 6000 किलोची होती. असं काय आमचं कॉम्पिटिशन ठरत नाही की, पण ती मूर्ती ज्यावेळेला घडत असते त्यावेळेला तो मूर्तिकाराला तो पण ते लोक मुलं पण त्याशी म्हणजे त्यांचा वेळ लागला असं नाही का त्याला की आज आपलं हे करायचं, त्या वेळेच्या ह्याच्यामध्ये ती मूर्ती घडत जाते आणि तो आपोआप तो घडत जातो. पण नंतर कळतं की अरे 200 गोणी माती लागल्या, एवढं हे लागलं. मग त्याचं कॅल्क्युलेशन केल्यावर कळतं की अरे 8000 किलो झाली आहे.
8000 किलोचा हा गणपती आहे. एकंदरीत त्यांच्या म्हणजे मूर्तिकार आहेत आपल्यासोबत, त्यांना काय एकंदरीत अडचणी ह्या संपूर्ण मूर्ती घडवताना आल्या आणि एकंदरीत ही संपूर्ण मूर्ती कशा पद्धतीने घडवली, काय सांगाल याबद्दल?
ही मातीची मूर्ती बनवताना खरं तर आम्ही 2 महिने आधी आम्हाला मंडप मिळाला, पण जागेचा अभाव असल्यामुळे खूप कमी डिस्टन्स होतं, त्यामुळे अंदाजाने स्केल टाकून आम्हाला काम करावं लागलं. दुसरी गोष्ट म्हणजे मातीकाम करणारी माणसं मुळात तयार होत नाही. तर आमच्याकडे जी काय कॉलेज शिकणारी 2-3 मुलं आहेत ती आणि हौशे नवशे कलाकार, वाडीतली लहान लहान मुलं, ही या लोकांनी मदतीला मदतनीस घेऊन आम्ही ही मूर्ती बनवली. ही मूर्ती बनवताना साधारणतः आम्हाला 235 ते 40 गोणी माती लागली असेल. मग ती मळण्यापासून, भाकऱ्या बनवण्यापासून त्याला साह्य लागतं. वाडीतली लहान मुलं होती, माणसं होती, आमच्या मंडळातली काही माणसं होती, काही तर मग हाताशी काही प्रोफेशनल माणसं घेऊन अशी ही मूर्ती जवळजवळ 36 दिवस लागले पूर्ण करायला. म्हणजे
अनेकदा आपण या मंडळासाठी मूर्त्या बनवल्यात, परंतु यंदाची मूर्ती बनवताना तुमच्या भावना काय होत्या?
माझ्या भावना अशा आहेत की जगन्नाथ स्वरूपाची मूर्ती बनते आणि मुब्बाट गणेशोत्सव मंडळाने याआधी देशाविदेशातली निरनिराळ्या पद्धतीच्या मूर्त्या घडवल्या आहेत, त्यामुळे त्यांना तसा काय असा हा अनुभव नवीन नाही, ते काहीतरी नवीन शोधण्याच्या प्रयत्नात असतात. तसाच हा प्रकार जगन्नाथाची मूर्तीचं थीम घेऊन त्या लोकांनी बनवली आहे. मग त्याच्यातली काही संकल्पना असेल की नुसती मूर्ती बनवायची नाही, तर तिच्या कानात त्याचे भाऊ आणि बहीण सुभद्रा आणि बलभद्र ते असावेत. सोंडीवरती तो कृष्ण म्हणजे तो का गणपती काळा स्वरूपाचा का आहे म्हणून त्याच्या सोंडीवर त्याचा सिम्बॉलिक कृष्ण दिलेला आहे, म्हणजे कृष्णाचा स्वरूपात अवतार घेऊन केलेला आहे. मग आता खालचा बेस आहे त्याचा, मग त्यावर शंख चक्र तिरुपतीचे म्हणजे जे विष्णू कृष्णाच्या संदर्भात येतात, मग गरुड आहे आणि त्या संदर्भात हनुमान आहे, शंखचक्र आहे, ते त्याचं सिम्बॉल त्याच्या बेसला आम्ही वापरला आहे. म्हणजे संपूर्ण थीम ती घेऊन वापरला की हातात त्याच्या बासरी असावी, दुसऱ्या हातामध्ये शंख आणि चक्र असा आणि एका त्याचा आशीर्वाद देणारा असावा लोकांना. त्या पद्धतीने ती मूर्ती घडली आहे.
ह्या संपूर्ण वर्णन आपण केलंच, परंतु गणरायाचं दर्शन होतंच, परंतु जेव्हा बाप्पाच्या डोळ्यात म्हणजे जेव्हा पाहतो तेव्हा जगन्नाथ महाराजांचं देखील दर्शन होतं. हे डोळे बनवले कुणी आणि एकंदरीत हे डोळे बनवताना विचार काय होता कलाकाराचा?
कसं आहे ना, ही मूर्ती बनवताना माझ्याकडे ओमकार नावाचा माझा एक शिष्य आहे का ना, त्याचं बऱ्यापैकी योगदान आहे. आणि त्याच्या जोडीला असलेली कारखान्यातली बरीचशी माणसं आहेत, त्या माणसांनी जवळजवळ 80% याच्यात काम केलं. आता डोळ्याचं काम करणारा सोहम पांचाळ म्हणून आहे, तो माणूस नेहमी डोळ्याचं काम करतो आणि तो अप्रतिम म्हणजे मुंबईतला जवळजवळ एक नंबरचा रेखणी करणारा माणूस आहे. तो नेहमी त्याचा आत्मप्राण लावून देवाचे डोळे करत असतो नेहमी.